युवा सेना अध्यक्ष राकेश खोंद्रे यांचा झंझावात दौरा. मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला महिलांचा प्रतिसाद. शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला महिलांचा प्रतिसाद मिळत असून शुक्रवारी दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हेरवाड येथून कुटुंब भेट अभियानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष राकेश खोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली अभियानाचा झंझावात दौरा सुरू आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान शिरोळ तालुक्यात सुरू आहे. शुक्रवारी जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये कुटुंब भेट अभियानाला हेरवाड येथून सुरुवात झाली. यावेळी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सर्व शासकीय योजना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत समाधान व्यक्त केले. परत असा कार्यशील कर्तृत्ववान मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभावा अशी इच्छा महिलांनी व्यक्त केली. यावेळी युवा सेना प्रमुख राकेश खोंद्रे यांनी महिलांशी संवाद साधला. राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. तसेच अद्याप मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांनाही लाभ मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. राकेश खोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या कुटुंब भेट अभियानाला या सर्व गावांमधून स्वागत करून महिलांनी या अभियानाला मोठी गर्दी केली होती.
युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही गेले 4 दिवस झाले शिरोळ विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधील उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, आलास जिल्हा परिषद मतदारसंघ पूर्णपणे गाव टू गाव आम्ही दौरा पूर्ण केलेला आहे. आज आमची सुरुवात दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील हेरवाड गावामधून सुरुवात केलेली आहे. महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारला प्रत्येक महिलांच्या संवादानंतर आम्हाला दिसून येतोय. असंच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार परत एकदा यावं अशी महिलांची इच्छा मनापासून व्यक्त करत आहेत. तसंच या दौऱ्याप्रसंगी आम्हाला जे अनुभव येत आहेत की एकनाथ शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्री व्हावे अशी महिलांची मनोमन इच्छा आहे आणि आज या महिलांच्या माध्यमातून परत एकदा महायुती सरकार जोमानं या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन करून राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे परत एकदा मुख्यमंत्री होतील अशी आशा व्यक्त करून आम्ही पूर्ण आज दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघ हा संवाद यात्रा आम्ही पूर्ण करत आहोत. तरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतोय, त्याबद्दल सर्व महिलांचे मनापासून धन्यवाद.
यावेळी युवासेना राज्य कार्यकारिणी शिवाजी मुरलीधर जाधव, भैया तोडकर, विधानसभा प्रमुख सचिन पाटील, उपतालुका प्रमुख रवी कोकणे, तालुका उपप्रमुख सुनील वग्गे, विभाग प्रमुख शिवकुमार पाटील, जयराज चव्हाण यांच्यासह शिवसैनिक, महिला शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.